अनेक नवरा बायकोची एक तक्रार असते, अनेक नवरा बायकोची एक तक्रार असते. ते म्हणतात लग्नानंतर काहीच मजा नसते. ते म्हणतात लग्नानंतर काहीच मजा नसते. असा कसा जोडीदार देवा मला मिळाला, असा कसा जोडीदार देवा मला मिळाला आणि माझा आनंद कशात आहे त्याला नाही कळाला. प्रत्येक बाईची तक्रार, माझा आनंद कशात आहे त्याला नाही कळाला. बायको म्हणते आमचा नवरा नंबर एकचं ध्यान. बायको म्हणते आमचा नवरा नंबर एकचं ध्यान, गबाळ्यासारखं राहते दिसू नये का छान, गबाळ्यासारखं राहते दिसू नये का छान. कुठेही जायचं म्हणलं की काळी पॅन्ट घालते. कुठेही जायचं म्हणलं की काळी पॅन्ट घालते, सरळ चालायचं सोडून उघड काढून चालते. कुठेही जायचं म्हणलं की काळी पॅन्ट घालते, सरळ चालायचं सोडून उघड काढून चालते. सकाळी आणि संध्याकाळी तीन तीन पोळ्या खाते. सकाळी आणि संध्याकाळी तीन तीन पोळ्या खाते. चांगलं झालं म्हणत नाही, गच्च होऊन बसते. चांगलं झालं म्हणत नाही, गच्च होऊन बसते. यांच्यासाठी किती राबा काहीच कौतुक नसते. यांच्यासाठी किती राबा काहीच कौतुक नसतं. थोडं मीठ कमी झालं की तांबडं लाल दिसतं. थोडं मीठ कमी झालं की तांबडं लाल दिसतं. कधी नाही ते वाढदिवसाला साडी आणली मेनचट. ती बाई तिचा अनुभव सांगायली, कधी नाही ते वाढदिवसाला साडी आणली मेनचट, लाड व्हायलेत नीट वागा काही बोलते पांचट. लाड व्हायलेत नीट वागा काही बोलते पांचट. मी तर आता यांच्याकडे लक्षच द्यायचं सोडलं, मी तर आता यांच्याकडे लक्षच द्यायचं सोडलं. काय माहित कशामुळे किडकं पदरात पडलं, काय माहित कशामुळे किडकं पदरात पडलं. नवरे सुद्धा बायकोमुळे खूप बेजार असतात. असं काही नाही की बाया बेजार असतात, नवरे सुद्धा बायकोमुळे खूप बेजार असतात. माहेरी जाते म्हणलं की गुलू गुलू हसतात, माहेरी जाते म्हणलं की गुलू गुलू हसतात. एक नवरोजी मला म्हणले फड फड बोलती, एक नवरोजी मला म्हणले फड फड बोलती, हार घालताना माझी अक्कल काय माहित कुठे गेलती, हार घालताना माझी अक्कल काय माहित कुठे गेलती. फार मोठी चूक केली असंच मला वाटायला, फार मोठी चूक केली असंच मला वाटायलंय. तिचं तोंड पाहिलं की माझं मस्तकच उठायला, तिचं तोंड पाहिलं की माझं मस्तक उठायले. कशाहून न कशाहून किरकिर करीत राहते, कशाहून न कशाहून किरकिर करीत राहती. माझ्याकडे उगीच उचल्यासारखं पाहते.
कशाहून ना कशाहून किरकिर करीत राहते. माझ्याकडे उगीच उचल्यासारखं पाहते सारखं.
रडायला.
सारखं सारखं माझ्या मागं एकच टुमणं असतं, सारखं सारखं माझ्या मागं एकच टुमणं असतं. मला म्हणते तुम्हाला माझं कधी कौतुकच नसतं काय. मला म्हणते मला म्हणते तुम्हाला माझं कौतुकच नसतं. त्याच्यावर नवऱ्याचं काय उत्तर आहे? एक भाजी धड येत नाही, काय कौतुक करायचं? अरे ही पिलू फारच हसायली. एक भाजी धड येत नाही, काय कौतुक करायचं? मेकअप करून थोबाड रंगून उग गावभर फिरायचं, मेकअप करून थोबाड रंगून उगी गावभर फिरायचं. कधी पहा एकच भनभन, फिरायला नाही साडी नाही. प्रत्येक बायाची साडीच नाही म्हणतात. कुठं जायचं का बाहेर, कोणती साडी नेतो. आता परिस्थिती अशी आहे प्रत्येकाच्या घरात त्यांच्या साड्याचं कपाट उघडलं फक्त आपल्या अंगावर साड्या, आपण गुदमरून मरून जायचे.
अंगावर बुजून जाते माणूस.
हो बर, तरी त्यांना ते म्हणते साडीच नाही. कधी पहा एकच भनभन, फिरायला नाही साडी नाही. या बुवाचं घरामध्ये बिलकुलच लक्ष नाही, या बुवाचं घरामध्ये बिलकुलच लक्ष नाही. कुठून आकाबाई आठवली आणि घालून बसलो माळ, कुठून आकाबाई आठवली आणि घालून बसलो माळ. आता वाटतं मठात जाऊन कुटीत बसावं टाळ, आता वाटतं मठात जाऊन कुटीत बसावं टाळ. शेवटचं कडवं आकाबाई म्हणजे म्हणजे मला कुठून अशी दुर्बुद्धी झाली बाबा असं, कुठून आकाबाई आठवली, हा अवदसा सुचली असं, कुठून आकाबाई आठवली आणि घालून बसलो माळ. आता वाटतं मठात जाऊन कुटीत बसावं टाळ. शेवटचं कडवं, नवरा आणि बायकोनी उगीच वाद घालू नये, नवरा आणि बायकोनी उगीच वाद घालू नये, एकमेकाचं डोकं उठल असं कुणीच बोलू नये, एकमेकाचं डोकं उठल असं कुणीच बोलू नये.
क्या बात, क्या बात.